सुमरान कुणाला, सुमरान कुणाला, सुमरान कुणाला, सुमरान कुणाला. वतीच्या बाळाला साऱ्या विघ्न काळाला, अग्नीच्या लोळाला तांब्या जाळ या देवा. हरिहर या बघा जोड्याला विठू बिरू या बघा दोघाला, कैलासाच्या या जोडीला, कैलासाच्या जोडीला शिव पारायावती. शिव पार्वतीला विघ्नहर्त्या या देवाला, विघ्नहर्त्या देवाला गणपती या राया. कोई कहता है कोई छुपाता है, कोई कहता है कोई छुपाता है, अजब कोई हाल रहता है. हर किसी को ये दिल में एक लड़की का ख्याल आता है.
ओ, न जातो माझ्या मार्गाला, सुटल्या जाग्याला. देवा करीसी दान, देवा करीसी दान. अग्न्या बघा मेघाला, नवसायाला लागे. आकाश बघा आता गगनाला, तळ हाता एवढा, ढग बघा उठा. कोरा कागद काळी शाई, ही कुठं भर लेखणी धरू विठ्ठला, कसा तुला विसरू. तू माय मी लेकरू विठ्ठला, कसा तुला विसरू. रमा, तेव्हा करशिदानं ढाण्या मेघाला लागला गरजायला, आकाशाच्या गगनाच्या ठायाला तळ हाताएवढा ढग पाहिजे उठायला.
म्हणून लाला होता बाबाने देव करशील बाबाने मेघराजाला ब्रेका ठाणे उसायला.
त्यात वीजबाई पाहिजे लावायला आणि खरोखर अग्नी मेघाच्या प्रमाणे मुसळधार पाऊस पाहिजे पडायला.
तर वळण आलं पाहिजे बाबाने आता वायाला, नदी पाहिजे तुनी दरडाना ब्रेका आता जायला. असा लाला होता बाबाने दिवा ठाणे उसायला.
नद्या नाले तुडुंब पाहिजे भरायला, सिद्ध म्हाळाप्पाला वाट नाही मिळाली पाहिजे जायला त्यावेळेला.
आणि बाबाने नदी बघून म्हाळाप्पानं पुढचा पुन्हा माघारी पाहिजे ब्रेका आता करायला. असा दिवला लावता ठाणे मेघाला आता गरजायला.
देवा करशिदाच्या खरोखर तळ हातावडा ढग उठला त्यावेळेला.
आणि बाबरे त्या जुईबाईला देऊ त्या आता लवायला ढाण्याने गरजून आला होता पडायला. ओढ्यानं आलं लागले होतं बाबरे जुई दरडानं ब्रेका वायाला.
रस्त्यावरून पाणी लागलं वाह्याला, नद्या नाले दोन्ही बाजून भरून लागलं वाह्याला.
माळा बाबारे वाटाला होता चालायला, नवतू निघून आला होता नदी बाबारे आता तीराला.
एवढ्या बारा या वेळ लागा वेळला, देव माझा या करशीद बघा करशीद. जय पीर लागा पीरला, आला बघा निघून कानूर नगराला. तालुक्याच्या जिल्ह्याला गा जिल्ह्याला, हाई पलूस तालुका बघा तालुका. तालुक्याच्या या बाजूला गा बाजूला, बघा तुपारी गावाला बघा गावाला. कोण रायाला गा रायाला, ओवी बघा सम्राट ओवी सम्राट. काय कोळीचा गा कोळीचा, मोहन ते नावाचा बघा नावाचा. जय ववीला गा ववीला, 101 रुपया लावला ढोलाला. फिरून येयो विकार मंडळ मंडळ, तुपारी दया गावाला बघा गावाला. माझ्या मंडळावतीनं गावतीनं मी आभार मानला बघा मानला. कोल्हापुराची शान देवा तुझं देऊळ, आम्हा भक्तजनांचा मान देवा तुझं देऊळ. असणारा देवरामा माघारी निघून गेला.
सिद्ध म्हाळाप्पा त्यावेळेला.
तरी लाला होता पुढे वाटचाल बाबाने आता करायला.
आणि वीरा मयुरी अण्णा या दोघांनी साक्षी करावी.
निघून जसा देव सिद्ध म्हाळाप्पा चालला, म्हाळाप्पा वाटचाल करीत करीत त्यावेळेला
तर निघून आला बाबाने नदी ब्रिका आता तीराला.
लहान वयात, लहान बाळ आहे.
या गंगा नदी काठाला निघून यायला. एवढ्यात नदी दोन्ही दरडाने लागली होती वाह्याला.
तर या माळापण येताना बाबाने आता बघायला आपण जायचं त्या पाची पांडवांच्या ब्रेका आता बघायला. नदी लागल्या तुम्ही दरडाला ब्रेका आता वाहायला.
आणि याच नदीच्या पात्रात सात जणी जळत्या जळ आसरा त्या टायमाला
हेच नागव्या लाल्या होत्या आंघोळ सवळ बाया ब्रेका आता करायला.
अंघोळ लागल्या होत्या करायला. सिद्ध म्हाळाप्पानं पाहिलं, पुढचा पुढा माघारी फिरवायला.
अरे अरे बाबा नदी पात्रांनीच नागव्या बायाला आंघोळ ब्रेका आता करायला. मला पट्या जीवाला चिटका लागायला पुढचा पुढा माघारी त्याने केला ब्रेका आता असायला.
डाव्या पायावरती उजवा पाय डाव्या गुडघ्यावरती ठेवला आणि सिद्ध म्हाळाप्पा गप्प उभा राहिला त्यावेळेला.
तर मागे पुढा करून उभा ब्रेका आता राहायला. एवढ्या चावलीला नदी ब्रेका आता तीराला.
एवढ्या भार या बघा वेळला नदियाच्या या बघा पाण्याला सात जणी या जळ आसरा, सात जणी या जळ आसरा. सांगली याव बघा जिल्ह्याला, पलूस याव हाई तालुका. तालुक्याच्या या बघा बाजूला तुपारी बघा या गावाला, कोण हाई व बघा रायाला, कोण हाई व बघा रायाला. मंगळ्याच्या या बघा कुळीला, मंगळ्याच्या या बघा कुळीला. चंदा बघाया तणावाला, मीरा बघाया तणावाला, वीरा बघाया त्या नावाला भगत माझ्या या बघा देवाला, देवाया या बघा भक्तीला.
वीरा वीरा.
जातेवर एक रुपया लावला माझ्या या बघा ढोलाला. माझ्या मंडळा बघावरतीन आभार त्या मी बघा मानला, भल्या माझ्या बघा डिंबड्या आपण मारी तुकड्या ढोलाला. कुणी येऊन कुंकर घाला, अहो कुणी येऊन कुंकर घाला, माझ्या डोळ्यात कचरा गेला, माझ्या डोळ्यात कचरा गेला. कसा उघड घातल्यात वळणाची वाट, कसा वाराही सुटलाय मेला, कसा वाराही सुटलाय मेला, माझ्या डोळ्यात कचरा गेला, माझ्या डोळ्यात कचरा गेला. एवढ्यात ह्या नदीच्या पाण्याला जळच्या जळ आसराने एकाएकी त्यावेळेला
तर त्यांची नजर बाबाने नदी पात्राच्या बाहेर पडली ब्रिका आता हसायला. कोणती शिरपूर झाला बाबाने नदी ब्रिका आता फिरायला.
चला ग चला पितांबर धारण करूया. सगळ्या बाहेर आल्या, पितांबर धारण केला आणि सिद्ध म्हाळाप्पा जवळ त्यावेळेला.
तर बाया निघून आल्या बाबाने आता हसायला आणि याची माळापाला झाल्या होत्या साती सात्या ब्रिका आता बोलायला.
कोण बाबा कुण्या गावचा, तुझं नाव गाव दे सांग त्यावेळेला.
त्यावेळेस लागला होता माळापा ब्रिका आता बोलायला.
सिद्ध म्हाळाप्पा लागला बोलायला. शिवलिंग मध्ये शिवज्ञानी, मानवीमध्ये मनज्ञानी, खंडोबाचा पुत्र त्यावेळेला.
आणि बाबाने देवा करी आता मी नोकऱ्या म्हणाला होता माळापा पुन्हा पटून ब्रिका आता द्यायला.
एवढा ऐकल्याबरोबर जळच्या जळ आसरा लागल्या बोलायला. आज पातूर तुझी कानानं ख्याती ऐकलेली होती त्यावेळेला.
तर आज बाबा रे तुझं प्रत्यक्ष दर्शन झालं ब्रेका आता आम्हाला इथे येण्याचं कारण पाहिजे आम्हाला ब्रेका तू आता सांगायला.
कसा आहे रामा?
हा.
मुलगा झाला म्हणजे की दारात फटाकड्याची माळ आणि मुलगी झाल्या
होय. घरात बसायचं.
काळमोर व्हायचं, वारा मारायचा.
हा. हा.
पण याच असणाऱ्या मुलगीची किंमत आई बापाला कधी कळते माहित आहे?
लग्न झाले आहो.
लग्न होतं, अक्षता पडल्या की सासरला जात असताना ती मुलगी आई बापाचा निरोप घेते.
त्यावेळी आई बापाला कळते हो.
मुलगीची माया काय ते कळते. कारण रत्नासारखी तुला जतन केली, रत्नासारखी तुला जतन केली, लाडाची चिमणी आज उडून गेली, लाडाची चिमणी आज उडून गेली, लाडाची चिमणी आज उडून गेली, लाडाची चिमणी आज उडून गेली. कारण एवढ्याची एवढी करायची आणि लोकांच्या ताब्यात द्यायची, वाईट वाटतंय.
होय. हे फार वाईट वाटते हो.
तिची आई रडती पदर धरून, तिची आई रडती पदर धरून, तुझ्या विण लेकी मला जग हे सुन, तुझ्या विण लेकी मला जग हे सुन, तुझ्या विण लेकी मला जग हे सुन, तुझ्या विण लेकी मला जग हे सुन. तिचा बाप रडतो मंडपाला धरून, तिचा बाप रडतो मंडपाला धरून, माझ्या काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून. तिचा भाऊ रडतो गळ्याला पडून, तिचा भाऊ रडतो गळ्याला पडून, आज कळपात हरिनामाला चालली सोडून, कळपातली हरिनामाला चालली सोडून, कळपातली हरिनामा चालली सोडून, कळपातली हरिनामा चालली सोडून. मग ज्याची ती होती नेली होत्याने, ज्याची ती होती नेली होत्याने, मग रडण्याच सांगावं काही कारण, रडण्याच सांगावं काही कारण, रडण्याच सांगावं काही कारण, रडण्याच सांगावं काही कारण. वाशी गावात अवघड खान, शाहीर महादेव करतो कवन. कारण रोज मोबाईलला येतोय, पेपरला येतोय, आपण वाचतोय. यातून एक संदेश म्हणजे काय, सध्याच्या युगात जे घडतं ते घडायला नको म्हणून वाशी गावात अवघड खान, शाहीर महादेव करतो कवन. कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून, कुशाल लावा लग्न नका जाऊ पळून. सिद्ध माळापानं आपला परिचय दिला गुरुच्या सेवेसाठी त्यावेळेला.
तर मी निघाले बाबाने फुलं पाणी ब्रेकात आणायला.
जाण्यासाठी वाट नाही, नदी तर दोन्ही बाजूने लागली आहे वाहायला.
मला जायचंय बाबाने पलीकडल्या बाजूला त्या पाटील पांडवांच्या ब्रेकात बागायला.
एवढं ऐकल्याबरोबर जळच्या जळ असरा लागल्या बोलायला. गुरुचं नाव घे तुझ्या मुखाला, चिमटभर भंडार धर हाताला.
आणि बाबाने नदीमध्ये टाकून नदी वाढते पलीकडे ब्रेकात जायला. साध्या पुण्या माळा पण ऐकून घेतलं ब्रेकात जायला.
आणि या सिद्ध माळापान मात्रे त्या टायमाला
गुरुचं नाव मुखामध्ये बाबाने आता घ्यायला चिमटभर भंडारा नदी पात्रात ब्रेकात
चिमटभर भंडारा धरला हाताला, गुरुचं नाव घेतलं मुखाला आणि वाहत्या पाण्यामध्ये त्या वेळेला.
तर चिमटभर भंडारा टाकले बाबाने, वरचं पाणी वरी, खालचं पाणी खाली झालं ब्रेकात असायला.
अशा असणारी नदी दुभंग झाली. सिद्ध म्हाळापाला मात्रे त्या टायमाला.
तर पलीकडे जायला वाट झाली, आनंद झाला होता म्हाळापाच्या जीवाला. म्हाळापा नदी पलीकडे आला ब्रेकात असायला.
निघून बघा गेला आणि पलीकडल्या बाजूला. निघून बघा गेला आणि पलीकडल्या बाजूला. न माघारी वळून लागला, लागला बघायला. ए बोलाया बघावं लागला, सांगाया बघावं लागला. सांगली या जिल्ह्याला आणि पलूस हाय तालुका, तालुक्याच्या बाजूला आणि तुपारी बघा गावाला. मरळे बघा या शेला, देवाचा बघा सीध. स्वर्गवासी बघावा झाला. जाण्यायाच्या कारण, आड्याच्या कारण, आटुय झाला कुणाला, आटुव झाला कुणाला. न तुपारी दह्यारी गावाला, बिरदेव विकार मंडळाला. माझ्या देवाच्या 101 रुपया गोळा. माझ्या मंडळा बघा या वतीनं आभार बघा मी मानला. वाळूयाची घागर आणि सरपाची चुंबळ. वाळूची ती घागर आणि सरपाची चुंबळ.
रेणुका निघाली पाण्याला, घागर भरते पतीच्या नाण्याला. सिद्ध म्हाळाप्पा पलीकडे गेला, माग वळून पाहिलं त्यावेळेला.
तर माळापण माघारी बाबा आता बघायला दुबक नदी लागली होती माळापाला ब्रिका दिसायला.
सासू घरच्या सुना माया घरच्या लेकी येतील धुण्या पाण्याला, अच्छाल वच्चाल वाईट वंगार त्यावेळेला.
तर शिवा गंजी बाबा या टाकल्याला म्हणून माळापण विचारला होता मनाचा ब्रिका करायला.
म्हणून सिद्ध म्हाळाप्पाने पुन्हा चिमटभर भंडार धरला हाताला, गुरुचं नाव घेतलं मुखाला.
आणि या नदी पात्रामध्ये आला होता बाबा आता टाकायला होती तशी नदी एकत्र झाली होती आता वाहायला.
जशी होती तशी नदी लागली वाहायला. सिद्ध म्हाळाप्पा त्यावेळेला
अरे लाला होता पुढे वाटचाल ब्रिका करायला.
निघून चालला फुला पाण्याच्या शोधाला. थोडा अंतर चालून गेला आणि त्या सिद्ध म्हाळाप्पाला
तर एवढ्या चौधीला माळापा पुढे आला ब्रिका टाकायला.
ए मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, खरंच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी, मराठी सरांच्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, ए काना रे तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी जोडीने घरदार, तुझ्या.